स्टार प्रवाहवरील me honar superstar छोटे उस्ताद या कार्यक्रमाला प्रेक्षकांकडून खूप पसंती मिळाली. लहान मुलांच्या गाण्यांनी बहरणारा हा कार्यक्रम प्रेक्षक आवर्जून पाहतात. आता लवकरच या शोचा तिसरा सीझन सुरू होणार आहे. पहा हा खास promo.
सूर्य उगवला, प्रकाश पडला आडवा डोंगर. हा, सूर्य उगवला, प्रकाश पडला आडवा डोंगर. आहा, आडवा डोंगर हत्तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर हत्तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, अरे विंचू चावला, ए विंचू चावला, विंचू चावला,
आणि कोणाला सांगू? अरे आबा बाबा विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
promo मध्ये दोन छोटे गायक उत्तम असं गाणं गाताना दिसत आहेत. तर promo मध्ये पुण्याच्या भार्गव जाधवसोबत तेलंगणाची अंजली गडपाळे गाणं गाताना आपल्याला दिसते. त्यामुळे यंदा नेमके कोणते कोणते स्पर्धक असणार आहेत याची उत्सुकता आता प्रेक्षकांना लागली. हा शो तेरा जुलैपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहावर सुरू होणार आहे. तेव्हा या नव्या सीझनसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.